आश्चर्य वाटलं नाही की हा परफॉर्मन्स जो झाला आणि ते तळाच्या तळाला जे आहेत त्याच्यामध्ये आश्चर्य वाटलं नाही, कारण आत्तापर्यंत फक्त फर्स्ट हाफच झाला आहे. त्या फर्स्ट हाफमध्येच त्यांनी एवढे फलंदाज बदलले की अशा बदलण्याने कुठला संघ स्टेबल राहू शकत नाही आणि जेव्हा टीम स्टेबल नसते त्यावेळेला जिंकण्याची अपेक्षा करण्यात अर्थ नसतो. यंदा हे वर्ष फक्त जाणार आहे, त्यांना पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे पुढच्या वर्षीसाठी की नेमकं काय करायचं, कारण इतकी वर्ष CSK ओळखली जायची डॅड्स आर्मी म्हणून. कदाचित या वर्षीनंतर त्यांना पुढच्या वर्षी किड्स आर्मी करावी लागेल. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. कालचा सामना हा दोन तळातल्या संघांमध्ये झाला, सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध चेन्नई सुपर किंग हैदराबाद येथे, आणि दोन तळातल्या संघांमध्ये सनरायझर्स हैदराबादने सरशी मारली. पण यात काही आश्चर्य वाटलं नाही, कारण ज्या पद्धतीने यावर्षी CSK खेळते, किंबहुना त्यांची जी तयारी त्यांनी केली, पूर्वतयारी ज्याला म्हणतो आपण, ऑक्शनपासूनची पूर्वतयारी, प्लॅनिंग, प्लेयर घेण्याची, प्लेयर असलेले रिटेन न करण्याची, आणि त्यानंतर त्यांची जी संघ बांधणी झाली आणि ते ज्या पद्धतीने खेळले ते बघता आश्चर्य वाटलं नाही की हा परफॉर्मन्स जो झाला आणि ते तळाच्या तळाला जे आहेत त्याच्यामध्ये आश्चर्य वाटलं नाही, कारण आत्तापर्यंत फक्त फर्स्ट हाफच झाला आहे. त्या फर्स्ट हाफमध्येच त्यांनी एवढे फलंदाज बदलले की अशा बदलण्याने कुठला संघ स्टेबल राहू शकत नाही आणि जेव्हा टीम स्टेबल नसते त्यावेळेला जिंकण्याची अपेक्षा करण्यात अर्थ नसतो. तुम्ही पाहिलं असेल तर मागच्या एक 8-9 मॅचमध्ये CSKने जवळपास 8 फलंदाज चेंज केले किंवा 8 फलंदाज खेळवले. त्यात सुरुवातीला होते रचिन रवींद्र, डेव्हिड कॉन्वॉय, त्यानंतर राहुल त्रिपाठी, ऋतुराज गायकवाड, विजय शंकर, शेख रशीद आत्ता जो आलाय तो, आयुष म्हात्रे तरुण फलंदाज आहे जो आत्ता जस्ट येतोय, 2च सामने खेळलाय, सेटल होतोय. पण एकंदरीत 9-10 सामन्यानंतर ह्यांची टीम कुठे सेटल वाटत नाही आहे. त्यातच आर अश्विन, जडेजा हे उतरणीला लागलेत. Dhoni already over the hill झाला आहे. बॉलिंगचंही काही खरं नाही आहे. यंदा हे वर्ष फक्त जाणार आहे, त्यांना पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे पुढच्या वर्षीसाठी की नेमकं काय करायचं, कारण इतकी वर्ष CSK ओळखली जायची डॅड्स आर्मी म्हणून. कदाचित या वर्षीनंतर त्यांना पुढच्या वर्षी किड्स आर्मी करावी लागेल.
कालच्या मॅचमध्ये CSK 155 धावात ऑलआउट झाला. त्यात हर्षल पटेलनी सुरेख गोलंदाजी केली आणि 4 षटकात 28 धावा देऊन 4 महत्त्वाचे विकेट्स घेतले. 156 धावा चेस करताना SRHचे सुद्धा फलंदाज नियमितपणे आऊट झाले. काही प्लेयरना असं बघितल्यानंतर वाटतं, काही खेळाडूंना बघितल्यानंतर वाटतं की हा मी असाच आहे, मी ह्याच पद्धतीने खेळणार, म्हणजे बनी तो बनी नाही तो अब्दुल गनी असा प्रकार आहे. म्हणजे अभिषेक शर्मा हा खूप टॅलेंटेड प्लेअर आहे, नो डाऊट. त्यांनी 140 केले, मध्ये एकदा इंग्लंड विरुद्ध त्यांनी 135 केले. पण असं आहे की त्याच्यात सातत्य दिसत नाही आहे आणि तो ज्या पद्धतीने खेळतोय, म्हणजे 10मधली एखाद दुसरी इनिंग त्याची लागून जाईल, परंतु 6-7 इनिंगमध्ये तो फेल पण होईल आणि फेल होताना म्हणजे खेळताना जे शॉट्स खेळतोय तो बाद होतोय. त्याच्यानंतर काही असं वाटतच नाही वाटतं की आपण कशा पद्धतीने खेळतोय, की सुरुवातीला थोडा वेळ घ्यावा, थोडासा पेशन्स ठेवावं आणि मग फटकेबाजी करावी. एकाच पद्धतीने बाद होताना दिसत आहेत तो ईशान किशन, अशा अनेक नवोदित फलंदाज. काल बऱ्याच दिवसानंतर ईशान किशनला मला वाटतं कोणीतरी सांगितलं असावं की बाबा जरा टाईम स्पेंड कर, आणि त्यांनी 34 बॉल खेळला. ते 34 बॉल खेळल्यामुळे त्यांनी 44 रन्स केले आणि संघाला मदत झाली जिंकण्यामध्ये. पण सर्वात काल बेस्ट फलंदाजी जर मला वाटली, खाली प्रेशर असताना ते कमिंदूनी जी बॅटिंग केली, त्याने 30 not out धावा केल्या त्यांनी आणि नितीश रेड्डीनी पार्टनरशिप केली, अतिशय महत्त्वाची प्रेशरमध्ये असताना त्या कमिंदूनी बॅटिंग केली आणि अशा रीतीने काल SRH सामना जिंकले. मला वाटतं CSKवर एक वेगळा विषय आपल्याला घ्यावा लागेल नंतर, परंतु तात्पुरता एवढंच. धन्यवाद.
Subscribe to Oneindia and never miss an update.